लक्ष द्या इकडे. अ, रयत शिक्षण संस्थेचे new English school market yard Panvel eco club अंतर्गत सादर करत आहे आपली थीम पाणी बचत. तर पाणी बचतीचे महत्त्व आपल्याला सांगत आहे सोनिया कुंवर.
नमस्कार, मी आज पाणी हे जीवन या विषयावर काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पाणी ही पाणी हे आपल्याला निसर्गाकडून मिळालेली अनमोल देणगी आहे. पाण्याला जीवन असेही म्हणतात. पाण्याशिवाय कोणताही सजीव जगू शकत नाही. सर्व सजीवांना जगण्यासाठी पाणी हे अत्यंत आवश्यक आहे. पाणी ही आपली मूलभूत गरज आहे. आपल्याला फक्त पिण्यासाठी नाही तर दैनंदिन पिण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी, दैनंदिन कामात कपडे धुण्यासाठी, दैन दैनंदिन कामात पाण्याचा उपयोग होतो. औद्योगिक क्षेत्रात तसेच ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा पाण्याचा उपयोग होतो. शेतीसाठी तर पा शेतीसाठी सा शेतीसाठी पण पाण्याचा उपयोग होतो.
कभी चौका कभी छक्का. अरे सोचा ना था शुभम का विकेट रवि ही लेगा. विकेट हो गया ना अभी? हो गया ना. मुझे यहाँ वहाँ तब तो यह बात किसी ने नहीं बोली.
याद करो तुम, याद करो. मन किया रिलैक्स होने का, जब भर दिया पूरा का पूरा बाथ टब, इसीलिए तो मन किया बाथ पूरा भर दिया, इसीलिए तो हर सोसाइटी में होने लगा है रेड.
बलून में भर भर कर मुझे फेंका यहाँ वहाँ जब भी आई होली, तब इस बात पर किसी ने नहीं अपनी आंखें खोली.
होली में नहीं छोड़ना मस्ती का एक भी चांस, इसीलिए तो हर हर सोसाइटी में होने लगा है डांस. क्या रेन डांस मुझे करना है वेस्ट जरूरी.
वेस्ट करते रहे मुझे हर घड़ी हर घड़ी हर पल. अब तैयार हो जाओ
आज तुमने हमारी आंखें खोल दी. हम कितनी बड़ी गलती करने जा रहे थे. हमें इसकी बड़ी बहुत बड़ी सजा मिलती.
ब्रश करते समय नल खुला नहीं छोड़ो.
उतना ही लेंगे पानी जितना है पीना. कार वॉश करते समय पाइप से पानी नहीं उड़ाएंगे, बाल्टी में भरकर वेस्ट होने से बचाएंगे. नल खुला नहीं छोड़ेंगे, पानी हम बचाएंगे.
होली में नहीं भरेंगे गुब्बारा, नहीं गलती होगी ये दोबारा, सब मिलकर होली मनाएंगे ट्राई.
आज हमें मिली है एक शिक्षा,
आज हमें मिली है एक शिक्षा,
बूंद बूंद पानी की करेंगे हम रक्षा.
बूंद बूंद पानी की करेंगे हम रक्षा.
पानी को अपना मित्र बनाएंगे.
पानी को अपना मित्र बनाएंगे.
जल ही है जीवन.
जल ही है जीवन.
धन्यवाद.
व आमच्या विद्यार्थिनी एका गाण्यातून सादर करत आहेत.
नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली
विहीर आटली, बोंब झाली या गावभर.
पाण्याचा जपून वापर कर,
पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर,
पाण्याचा जपून वापर कर. अर्ध्या एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला, अर्ध्या एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला. हंडा घेऊन बाई लागली वणवण फिरायला,
हंडा घेऊन बाई
लागली वणवण फिरायला. गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, जीव होईल खालीवर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. तर वाचवाल पाण्याला, तर वाचवाल जीवाला, जर वाचवाल पाण्याला, तर वाचवाल जीवाला. तवा तुया माया अर्थ येईल जगण्याला, तवा तुया माया अर्थ येईल जगण्याला. झाडे लावली झाडे जगली, झाडे लावली
झाडे जगली,
झाडे लावली झाडे जगली, झाडे लावली झाडे जगली, पाणी येईल भराभर. पाण्याचा जपून वापर कर,
पाण्याचा जपून वापर कर,
पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. धन्यवाद.
पानी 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 से जीवन हमारा, कैसे बचाएं मिलकर सोचें जरा. पानी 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 से जीवन हमारा, कैसे बचाएं मिलकर सोचें जरा.